त्रास झाला तर थांबणार. शिवाजी राजे आणि मासाहेब आपल्या राज्यकारभाराची घडी सुरळीत चालावी या संदर्भात विचार विनिमय करण्यासाठी रायगडावरती बसलेले आहेत. मासाहेब शिवबाला म्हणताय, शिवबा कधी घेणार रे कोंढाणा किल्ला? शिवाजी राजांना एवढ्यातच मोंगलांशी वैर धरायचं नव्हतं, आपली शक्ती खर्च करायची नव्हती. नकळत राजे बोलले गेले, शिवबा अरे त्या मेल्या उदयभान्यानं कमलकुमारीला पळवून नेलेलं आहे. कमलकुमारी हे शब्द राजेंच्या कानावर पडतात, राजेंच्या तळपायाच्या मस्तकाला भिडली. शिवाजी राजांना मासाहेबांना वचन दिलं, मासाहेब किल्ला घेतला जाईल, अष्टमीच्या रात्री किल्ला घेतला जाईल. त्या गावाला कोणी उंबरठा म्हणत असत तर कोणी उंबरड म्हणत असत. त्या गावाहून हा मावळा आलेला आहे. या मावळ्याचं नाव आहे तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरेने शिवाजी राजांना आणि मासाहेबांना लावून मुजरा केला आणि सांगितलं, राजे अष्टमीचा मुहूर्त धरलेला आहे, बाळ रायबाचं लग्न आहे, आपण याल, वधूवरांना शुभाशीर्वाद द्याल, आपल्या पदस्पर्शानं आमचं गाव पावन कराल, आपल्या भगव्या झेंड्याचा शिपाई ताना मालुसरे. राजे काही बोलले नाहीत. राजेंना अबोल पाहून शेलार मामा म्हणतोय, शिवबा अरे का बोलत नाहीस? ताना आपल्या बाळाच्या लग्नाच्या अक्षदा द्यायला आलाय, तू अबोल का? मामा मामा याच दिवशी किल्ले कोंढाण्यावर अक्षदा टाकण्याचं वचन आम्ही मासाहेबांना दिलेलं आहे, आम्हाला जाता येणार मा नाही मामा, ताना आम्हाला येता येणार नाही. तुम्ही तुमच्या बाळाचं लग्न आटपून कुशाल गडावर या, तोपर्यंत मी स्वतः कोंढाण्या किल्ल्याचं नेतृत्व पत्करायला तयार आहे. मुळीच नाही. मराठ्यांचा धनी संकटात असताना आम्ही लग्नात मिरवावं हे शोभलं जात नाही आम्हाला. राजे राजे आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग रायबाचे. हर हर महादेव. शिवाजी राजेंना परमानंद झाला. मासाहेबांच्या नयनातून आनंद अश्रू वाहायला लागले. शिवाजी राजाने आपल्या कमरेचा शेला सोडला, तानाजीला अर्पण केला, म्हणजे नेतृत्व तानाजी जवळ दिलं. तानाजी शेलार मामा निवडक सैन्यानिशी किल्ले कोंढाण्याच्या पायथ्याशी यायला निघालेले आहेत. अरे हो, पण किल्ले कोंढाण्याला येण्यापूर्वी उंबरठ्याला येणं आवश्यक आहे, कारण लग्नाची लगीन घाई दिसून यायला लागलेली आहे, सुवासिनींची धावपळ चालू आहे. एवढ्यात तानाजीच्या पत्नीला कळलं, तानाजीच्या पत्नीला कळलं की गडावरून मावळे आलेले आहेत, परंतु ते लग्नाला थांबत नाही आहेत, ते लढाईला निघालेले आहेत, ते लढाईला निघालेले आहेत. तानाजीच्या पत्नीला तानाजीचा राग आला आणि रागारागानं जाब विचारण्यासाठी ती उंबरठ्यावर आली आणि काय म्हणते, काय हो मी काय ऐकलं ते खरं का? काय ऐकलंस? तुम्ही म्हणे लढाईला जाणार आहात. हे पहा, ही मेली तुमची नेहमीचीच लढाई ठरलेली असते. हे बाळ रायबाचं एवढं लगीन कार्य पार पाडा आणि तुम्ही खुशाल लढाईला जा. मूर्ख आहेस, कपडे आण माझे. तानाजीचा करारी आवाज ऐकतात तानाजीच्या पत्नीनं कपडे आणून दिले. तानाजी पोशाख करेपर्यंत तानाजीच्या पत्नीनं ताटात निरांजन पेटवली, कुंकुम तिलक केला आणि रणांगणावर जाणाऱ्या आपल्या पती परमेश्वराला ओवाळण्याकरता ती उंबरठ्यावर आली. तर काय ते दुर्दैव म्हणावं की आश्चर्य, तानाजीला ओवाळत असताना अचानक ताटातली निरंजन भिजली, कुंकवाचा करंडा जमिनीवर कोसळून खाली पडला. नाथ अपशकून झालाय, नाथ अपशकून झालाय. तुम्हाला ओवाळत असताना ताटातली निरांजना भिजली, कुंकवाचा करंडा जमिनीवर कोसळून खाली पडलाय. नाथ आपण लढाईला जाऊ नये, नाथ लढाईला जाऊ नये. अगं मूर्ख आहेस, ताटातली निरांजना भिजली म्हणजे आम्ही काय मेलो? आणि ताटातली निरांजना भिजली नसली तर आम्ही जिवंत राहू म्हणतेस? तानाजीनं आपल्या पत्नीच्या डोक्याचं कुंकूच पुसून टाकलं आणि सांगितलं, भीती वाटत असेल तर आम्ही आल्यावर लावा. हर हर महादेव. तानाजी शेलार मामा निवडक सैन्यानिशी सोबत सूर्याजी निवडक सैन्यानिशी किल्ले कोंढाण्याच्या पायथ्याशी येऊन पोचलेले आहेत. अरे बापरे, किल्ले कोंढाण्याचे बुरुज अवाढव्य उंच, अशा या बुरुजांवरून, अशा या तटबंदीवरून चढायचं कसं, हा प्रश्न केवळ तानाजीलाच नव्हे तर तानाजीसोबत असलेल्या सगळ्या मावळ्यांना पडला. परंतु तानाजीला त्याची तमा नव्हती, कारण तानाजीजवळ एक घोरपड होती आणि त्या घोरपडीचं नाव होतं यशवंती. यशवंती नावाच्या घोरपडीला तानाजीनं बाहेर काढलं, तिची मनोभावे पूजा केली आणि तिला सांगितलं, यशवंती, आतापर्यंत अनेक गडावर चढण्याकरता तू मला सहाय्य केले यशवंती, पण आज माझी सत्व परीक्षा आहे ग. हा दोर तुझ्या मुखामध्ये घे, कड्यावरून वर चढ, दोर कपारीला गच्च बांध, खाली सोड, दोराला आचडा दे, म्हणजे आम्ही सगळे मावळे झपाझप गड चढायला लागू. यशवंतीनं तो दोर आपल्या मुखामध्ये घेतला. यशवंती वर जाऊन पाहते तो काय, आपल्या शत्रूचं म्हणजे उदयभानाचं सैन्य अठराशे, आपल्या मालकाचं म्हणजे तानाजीचं सैन्य फक्त साडेतीनशे. ओ साडेतीनशे विरुद्ध अठराशे हे युद्ध व्हायचं कसं, हा प्रश्न त्या मुक्या प्राण्याला पडला. म्हणून ती तशीच तो दोर घेऊन माघारी फिरली. तानाजीनं पाहिलं यशवंती कड्यावरून खाली उतरते. यशवंतीला बहुधा काळ दिसला आणि तो काळ मला खाणार म्हणून यशवंती पाठीमागं फिरली. यवना यशवंती तानाजीच्या पुढ्यात येऊन ठेपली. तानाजी गरजला, यशवंती का पाठीमागं फिरलीस? काळ काळ तुला दिसला आणि तो काळ मला खाणार म्हणून पाठीमागं फिरली असशील तर आत्ताच्या आत्ता तुझी खंडोळी करी करून खाल्ली जाईल, पाठीमागं फिर. यशवंती थरथर थरथर कापायला लागली. यशवंतीनं पुन्हा तो दोर आपल्या मुखामध्ये घेतला. गडावरून वर गेली, गडावरून वर गेली, दोर कपारीला गच्च बांधून खाली सोडून दोराला हसडा देतात मावळे झपाझप गड चढायला लागले. सुमारे तीनशे मावळे गड चढून गेले. सुमारे पन्नास मावळे दोरावर लटकत होते. एवढ्यात काय ते दुर्दैव म्हणावं, कपारीला घासत असलेला दोर तुटला आणि दोरावर लटकत असलेले सुमारे पन्नास मावळे दरीत कोसळून खलास. तानाजी सूर्याजीला सांगतोय, सूर्याजी दोर तुटला म्हणून थांबू नकोस, उरले सुरले मावळे घेऊन तू कल्याण दरवाजाला ये, म्हणजे कोळी आपल्याला सहाय्य करतील. मित्र हो, तानाजी उदयभानावर स्वार झालेला आहे. उदयभान त्या कमलकुमारीला आपल्या बाहुपाशामध्ये ओढून म्हणतोय, कमलकुमारी आओ मेरी बेगम, आओ मेरी बेगम, सुना था भगवान गोपाल कृष्ण ने द्रौपदी को बचाने के लिए गोपाल कृष्ण आए थे, मगर तुम्हें बचाने के लिए यहाँ कोई नहीं आएगा, कोई नहीं आएगा. म्हणतात पाठीमागून आवाज आला, अरे तुझा बाप हजर आहे, राजपूत कुळात जन्माला आलास आणि सत्ता उपभोगायला मिळते म्हणून इस्लाम झालास, अरे धूत तुझं डिणं, असल हिम्मत तर लाव मनगटाला मनगट असा म्हणून तानाजी आणि सूर्याजीची जंगी जुंपलेली आहे. दोघेही तरणे बांड पोलादी पुरुष, तानाजीचं वय फक्त पस्तीस वर्षाचं आहे, उदय भान्याचं वय फक्त तीस वर्षाचं आहे. दोघेही एकमेकावर आक्रमण करत आहेत. एवढ्यात उदय भान्याची एक समशार तानाजीच्या ढालीवरच बसलेली आहे. तानाजीची ढाल तुटून पडली तरी तानाजीनं माघार घेतली नाही. राजेंनी दिलेला शेला त्याने आपल्या हातावरती गुंडाळला, सगळे वार त्याने आपल्या हातावरती घेतले. हातातून रक्ताच्या चिळकांड्या वाहत होत्या. एवढ्यात काय ते दुर्दैव म्हणावं, उदय भान्याची एक समशार तानाजीच्या हातावरच बसली आणि तानाजीचा हातच तुटून पडला. तरीही तानाजीनं माघार घेतली नाही. तानाजी एका हाताने आक्रमण करत होते, एका हाताने प्रतिकार करत होते. एवढ्यात काय ते दुर्दैव म्हणावं, तुमचं आमचं नव्हेच तर अखंड महाराष्ट्राचं दुर्दैव. उदय भान्याची एक समशार सरळ तानाजीच्या पोटामध्ये घुसली आणि पाठीतून बाहेर पडली. हर हर महादेव गर्जना करत तानाजीचा मृतदेह जमिनीवर कोसळला गेला. त्याच्यावरती उदयभान थुंकला, त्याच्यावर लात मारली आणि म्हणतो, हमसे टकराता है क्या, असं म्हणून एक वीस पावलं गेला असेल नसेल तो जाग आली शेलार मामाला. शेलार मामा गरजले, ए वड्या वाघरीच्या अवलादी, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बरोबर.